Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस गुरुवारी I P L cricket मॅचवर सट्टा लावणारे जालना शहरातील चार इसमांवर स्थानिक गुन्हे शाखा जालना यांची कार्यवाही. जालना जिल्ह्यात I P L cricket मॅचवर सट्टा लावल्याने व बुकीवर कायदेशीर कार्यवाही करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी सूचना दिल्या होत्या. त्यावरून माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांचे मार्गदर्शनाखाली अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना, पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले. त्या अनुषंगाने जालना शहरातील पोलीस ठाणे सदर बाजार यातील I P L cricket मॅचवर सट्टा लावणारे व बुकी यांची माहिती काढून इसम नामे धवल किरीटकुमार शहा, राहणार सकलेचा नगर, रोहित शंकर क्षीरसागर, राहणार मोदीखाना जालना, दोघेही त्यांचे मोबाईल फोनवरून व्हॉट्सॲप व फोन कॉलवरून बुकी नामे शुभम मुदिराज, रोहित गोरक्षक यांच्याकडे I P L cricket match Kolkata विरुद्ध राजस्थान या क्रिकेट मॅचवर ऑनलाईन सट्टा लावताना मिळून आल्याने त्यांच्याकडून दोन मोबाईल व नगदी रक्कम असा एकूण चाळीस हजार पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त करून पोलीस स्टेशन सदर बाजार जालना येथे कायदेशीर फिर्याद देण्यात आली. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, अनंत कुलकर्णी, विभागीय पोलीस अधिकारी जालना यांच्या मार्गदर्शनाखाली पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे स्थानिक गुन्हे शाखा जालना, योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, रामप्रसाद पवरे, फुलचंद गव्हाणे, सुधीर वाघमारे, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केले. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी.